तर बघा काय शासन निर्णय झाला, याच्यात काय म्हटलेलं आहे. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक दोन हजार तेवीस व याचिकामध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस हे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आले आहे. सदर नियमातील नियम दहा अन्वये दिनांक एक जुलै अथवा एक जानेवारी असं वेतनवाढीचे दिनांक ठरवण्यात आले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्र शासनाच्या वीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या ज्ञापनाद्वारे एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसनुसार दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसमधील सूचना एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी लागू करण्यात येत आहे. सर्व विभागांनी एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या परिपत्रकातील सूचनाप्रमाणे कारवाई करावी. एक जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगात एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.